चांगल्या कर्मात व्यतीत होणारे दिवस म्हणजे खऱ्या अर्थानं जीवन, परमपूज्य परमात्मा राज महाराज यांचं वक्तव्य. चांगल्या सानिध्याचा लाभ करून घेण्यासाठी बुद्धीची शुद्धी असायला हवी. जीवनातील दिवस तेजोमय सद्विचारांच्या सत्पुरुषांच्या सानिध्यात व्यतीत करावे. चांगल्या कर्मात व्यतीत होणारे दिवस म्हणजे खऱ्या अर्थानं जीवन होय, असं प्रतिपादन परमपूज्य परमात्मराज महाराज यांनी केलं. ते आडी तालुका निपाणी येथील संजीवनी गिरीवरील श्री दत्त देवस्थान मठाच्या वतीनं फाल्गुन पौर्णिमेनिमित्त सर्वेज्य सांस्कृतिक भवनात आयोजित प्रवचन कार्यक्रमात बोलत होते. यावेळी सकाळी श्री दत्तगुरूंच्या चरणांवर अभिषेक अर्पण करून महाआरती करण्यात आली. रात्री साडेसात वाजता नामजपानंतर आयोजित प्रवचन कार्यक्रमात बोलताना परमपूज्य परमात्मराज महाराज पुढे म्हणाले, सानिध्य म्हणजे निकटता, सानिध्य म्हणजे समीपता लाभणं. ज्या सानिध्यामुळे आपल्या व्यावहारिक जीवनात तसेच आध्यात्मिक जीवनात चांगलं होत असतं असं सानिध्य प्राप्त करावं. चांगल्या विचारांच्या सानिध्यानं आध्यात्मिक आणि व्यावहारिक उन्नती होईल. ग्रंथांच्या माध्यमातून अनेक महापुरुषांच्या विचारांच्या सानिध्यात राहणं हे त्या महापुरुषांच्या सानिध्यात राहण्यासारखंच आहे. शुद्ध बुद्धीच्या माणसांना चांगल्या सानिध्याचा निश्चित उपयोग होतो. यावेळी भगवानराव विष्णू मगदूम हैदराबाद यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महाराष्ट्र राज्य पणन महासंघाच्या संचालिका धनश्री घाटगे वंदुरकर सरकार, धनराज घाटगे वंदुरकर सरकार, सेवानिवृत्ती न्यायाधीश सुहासराव जगताप कोल्हापूर, विक्रमसिंह घाटगे बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल दीपक मगर कागल, महाराष्ट्र केसरी सुवर्णपदक विजेते पैलवान अजय आबासू कापडे आनूर, मलगोंडा भीमगोंडा जनवाडे बेनाडी, संजय भोपळे गड मुडशिंगी, बसय्या हिरेमठ सुळकुड, सोमनाथ हिरेमठ चिक्कोडी, संजय भोपळे गडमुडशिंगी, उमा जगदाळे कोगनोळी, सुनीता संजय मिरजे बेनाडी आदी देणगीदार व मान्यवरांचा तसेच गुरुवार अन्नदाते अथर्व बरगाले हेरवाड, भारत जाधव कोल्हापूर, रत्नाप्पा कोठावळे सुळकुड, नितीन मगदूम मौजे सांगाव इत्यादींचा यावेळी परमपूज्य परमात्मराज महाराज व देविदास महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा आदी राज्यातील हजारो भाविकांनी प्रवचन महाप्रसादाचा लाभ घेतला. विशेष प्रतिनिधी तासगाव, सांगली.